बदलापूर लैंगिक शोषण प्रकरणाची धग कायम. आरोपी अक्षय शिंदेला सोमवारपर्यंत पोलीस कोठडी. घटनेच्या निषेधार्थ राज्यभर आंदोलन. मुंबईत आठ वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार. कानातले दाखवण्याच्या बहाण्याने अत्याचार. नागपाडा पोलिसांकडून आरोपीस अटक. जरांगेंच्या आंदोलनाला शरद पवारांचे पाठबळ. मराठा कुणबी आमदार निवडून आले तर ओबीसी आरक्षणाला धोका निर्माण होणार नाही, आंबेडकर. माझे पोलीस संरक्षण काढून जनतेला द्या. बदलापूर प्रकरणावर सुप्रिया सुळे संतप्त. देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची केली मागणी. महायुती सरकार घटनेवर अत्याचार करून स्थापन झाले, संजय राऊत यांचा आरोप. सर्वोच्च न्यायालयाने तटस्थपणे काम करावे. पोर्शे अपघात प्रकरणी दोन मद्यधुंद मुलाऐवजी स्वतःचे रक्तनमुने तपासणीसाठी देणाऱ्या दोघांना अटक. पाऊस आणि भूस्खलनाचा धोका असूनही भाविकांची चारधाम यात्रा. पाच लोकांनी केली नोंदणी. केदारनाथ पायी मार्ग बंद केल्याने पंधरा दिवसांपासून बंद होती यात्रा. उद्धव ठाकरेंनी घातले काँग्रेसचे उपरणे. राजीव गांधींच्या जयंतीनिमित्त मेळावा. खरगे म्हणाले, मोदी देशाला लुटण्याच्या सत्तेत. पूजा पवार आत्महत्या प्रकरण. आज जेल कल बेल, फिर वही पुराना खेल. मोकाट आरोपींनी तलवार दाखवून धमकावल्याचा आरोप. सुसाईड नोट तिच्याच शब्दात. डीवायएसपी दिरासह सासऱ्यांच्या कंटाळाला त्रासून महिलेचा दोन मुलांसह संग्रामनगर रेल्वे रुळावर आत्महत्येचा प्रयत्न. मंगलदास बांदल यांना ईडीकडून अटक. घरात पाच कोटी साठ लाख रुपयांची रोकड, एक कोटींची चार घड्याळे जप्त. चिखलओहोळ ते नाले पुलाचे काम रेंगाळले. ट्रॅक्टरच्या ट्रॉलीतून पार करावा लागतोय रस्ता. विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात. देवेंद्र फडणवीस यांचा गृह खात्यावर अजिबात वचक नाही, त्यामुळेच गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ झाल्याचा भास्कर जाधव यांचा आरोप. मराठा समाजाची एकोणतीस ऑगस्ट पर्यंत रोजीची बैठक पुढे ढकलली, मात्र विधानसभेच्या इच्छुकांनी अर्ज करावे, मनोज जरांगे पाटील यांचे आवाहन. ओढ्याला पूर. वणी सापुतारा मार्गावरील वाहतूक विस्कळीत. मनमाडला दोन दिवसात अठ्ठावीस मिलीमीटर पाऊस, बळीराजा सुखावला.
विद्यार्थ्यांसह शेतकऱ्यांचे हाल, केळी वाहतुकीमध्ये अडथळे. सुनोदा ते आंदलवाडी रस्त्यावर खड्डे, तीन किलोमीटर अंतरात धोका. विहिरीत पडलेल्या बिबट्याला वाचवले. साक्री तालुक्यातील काकाणीत धरणाजवळील विहिरीतून पिंजरा टाकून काढले बाहेर. साक्री पोलीस ठाण्यापासून तीनशे मीटर अंतरात सर्रास अवैध धंदे सुरू. पोलिसांनी कारवाई करण्याची नागरिकांकडून होते मागणी. फसवणाऱ्या शेअर मार्केट चालकांना अटक, एमपीआयडी अंतर्गत गुन्हे दाखल करा. मविआचे जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याची जबाबदारी माझी, खासदार धैर्यशील मोहिते पाटील. श्री विठ्ठल रुक्मिणीच्या पुरातन अलंकाराचे होणार मूल्यांकन, जतनासाठी पाऊल मासिक बैठकीत घेण्यात आला निर्णय. करंब ग्रामपंचायत लेकीचं झाड अडकून लागवड, पुरोहित मित्रमंडळानेही घेतला सहभाग. बार्शी टाकळी शिवसेनेच्या वतीने दोनशे छप्पन्न नेत्ररोग रुग्णांची तपासणी, सत्याऐंशी रुग्णांवर दम्मानी रुग्णालयात होणार शस्त्रक्रिया. पेन्शन योजनेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर, जिल्हा परिषद कर्मचारी एकोणतीस पासून संपावर. यंदा उत्सवात दोनशे कावड, चारशे एकशे चाळीस पालख्या. दोन सप्टेंबरला श्री राजेश्वरला जलाभिषेक, पत्रकार परिषदेत माहिती. शिक्षकच छळ करत असल्याची माहिती मुलींनी एक हजार अठ्ठ्याण्णव या हेल्पलाईनवर दिली. महिला व बाल कल्याण समितीने दखल घेत केली कारवाई. नागरिकांच्या समस्यांचे आनंदी स्पॉट केले विनाकारण, समस्या सोडवण्यासाठी निमखेड येथे जनता दरबार, आमदार गायकवाड यांची उपस्थिती. गरजूंना घरे बांधण्यासाठी शासकीय जागा द्यावी, राजवीर संघटनेच्या वतीने जिल्हा कचेरीवर मोर्चा. पोलिसांकडून परिपूर्ण कागदपत्रांची मागणी, आरटीओ आज देणार तक्रार. डेप्युटी आरटीओ बागडींच्या सेवा समाप्तीनंतर फौजदाराचा आदेश. संविधान वाचवण्याची लढाई अजून संपलेली नाही, श्याम मानव यांचे प्रतिपादन.
इस्रो प्रमुख म्हणाले, चंद्रयान चार आणि पाच चे डिझाईन तयार, पाच वर्षात सत्तर उपग्रह प्रक्षेपित होण्याची शक्यता, शासनाकडून मंजुरी मिळण्याची प्रक्रिया सुरू. मनपाची पाठ फिरताच कॉलेज रोड, गंगापूर रोडसह दोन हजार सातशे एक्क्याण्णव अतिक्रमणांचा पुन्हा डेरा. पार्सल उशिरा आणले म्हणून पोलिसाची बेदम मारहाण. वृत्तपत्र विक्रीसह डिलिव्हरीचे काम करणारे माणके यांना मारहाण. सिडको ठाण्यातील पोलीस निलंबित. हिंगोलीत शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा. सातबारा कोरा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आंदोलन. कृषी सेवेच्या पदाचा जाहीर जाहिरातीमध्ये समावेश करा. पुण्यात स्पर्धा परीक्षेत तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचे आंदोलन. संवेदनशील विषय, आंदोलनकर्त्यांवर लाठीचार्ज. बदलापूर प्रकरणावरून प्रकाश आंबेडकर यांनी सरकारसह पोलिसांचा केला निषेध. शहानूर दर धरणाचे दोन दरवाजे पाच सेंटीमीटर उघडले. नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा. हुकुमशहा म्हणून सत्ता नियंत्रित करण्याचा अहंकारी मोदींचा प्रयत्न. मल्लिकार्जुन खरगेंचा हल्लाबोल. नेहरू गांधी कुटुंबाचे योगदान विसरता येणार नाही. इंद्रायणी नदीत बुडालेल्या तिसऱ्या मुलाचा मृतदेह एनडीआरएफ पथकाने शोधला. तीन जणांचा दुर्दैवी जीव गेल्याने परिसरात हळहळ. सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा. शेकडो शेतकरी सहभागी.